नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला खूप मोठा असा ट्विस्ट पाहायला मिळतोय. तर काय आहे तो ट्विस्ट जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की जानकीला आता कोर्टात आणलेलं असतं आणि अपोजिशनचे वकील बोलत असतात की आता मी कोर्टात सिद्ध करणार आहे की लताजींचा खून जानकीनेच केला होता. त्यानंतर ते वकील आता ऋषिकेशला प्रश्न विचारू लागतात की तुमच्या बायकोने खून केला तरी सुद्धा तुम्ही त्यांची साथ देत आहात. बायकोच्या प्रेमापोटी तुम्ही एवढे आंधळे झालात की तुम्हाला सत्य काय आहे ते दिसत नाहीये. पण तुमच्यासाठी हे चांगलं असेल की तुम्ही तुमचं सत्य सगळ्यांना सांगायचं, नाहीतर ते मी कोर्टात सिद्ध करणारच आहे. तर जानकी म्हणते की तुम्ही ऋषिकेशला काही बोलू नका, ते सत्याच्या बाजूने आहे. त्यांचा जसा माझ्यावर विश्वास आहे तसाच माझाही त्यांच्यावर विश्वास आहे. तर मित्रांनो, आता जानकी ही निर्दोष सुटेल का हे सगळं पाहणं रंजक आहे. आणि मालिकेत असे असे ट्विस्ट येतात जेणेकरून प्रेक्षकांचं चांगलंच हे होतंय. पण आता काय होईल पुढे हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.